मला सांगा, आत्ता तुम्ही पाठ ताट ठेवून बसलेला आहात की पाठीला पोक काढून बसलेला आहात? बरं, एक काम करा आता की पहिले पाठीला थोडंसं असं पोक काढा आणि श्वास घेऊन बघा. लांब दीर्घ श्वास घ्या, श्वास सोडा. हां, आता सरळ बसा. लांब श्वास घ्या, लांब श्वास सोडा. फरक जाणवला का तुम्हाला? म्हणजे पाठीला पोक जेव्हा होतं तेव्हा आपण श्वास घेत असताना आपल्या पाठीचे मसल्स आणि छातीचे मसल्स हे कडक झाले, टाईट झाले. पण जेव्हा आपण सरळ बसलो तेव्हा या मसल्सना स्ट्रेच व्हायला जरा जागा मिळाली. त्यामुळे आपली रिबकेज आणि फुफ्फुसं यांनाही प्रसरण पावण्यासाठी इथे जागा निर्माण होते आणि श्वसन सुधारतं. पाठ ताट ठेवण्याचे इतके फायदे होतात, इतके फायदे होतात आणि त्यामुळे आपले शिक्षक, आपले पालक लहानपणापासून आपल्याला सांगत आलेले आहेत की पाठ ताट ठेवून बसा. आपल्यामध्ये अलर्टनेस येतो, आपल्यामध्ये डिसिप्लिन येतं, आपल्यामध्ये शिस्त येते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शरीरावरती होणारे परिणाम. कारण जेव्हा मान अशी खाली असते, पोक असतं, तेव्हा आपण पास्टमध्ये असतो, म्हणजे गत गोष्टींचा विचार करत असतो किंवा गत गोष्टींचं चिंतन सुरू असतं. जेव्हा मान अशी मागे जाते तेव्हा आपण फ्युचरचा विचार करत असतो. जेव्हा मान उजवीकडे जाते किंवा अशी उजवीकडे जाते तेव्हा आपल्याला आळस येत असतो आणि जेव्हा डावीकडे मान आपोआप जात असते तेव्हा आपल्या मनामध्ये द्वेष किंवा क्रोध निर्माण करणारे विचार सुरू असतात. तर या सगळ्यामागे सायन्स आहे, या सगळ्यामागे आपल्या मनाची अवस्था आहे. तर शरीराचं जे पोश्चर आहे ते सगळं सबकॉन्शियसली घेतलं जातं. म्हणजे आता आपण जरी ठरवलं की आजपासून मी पाठीचा करा सरळ ठेवणार, आजपासून मी ताट बसून अभ्यास करणार, ताट बसून जेवणार, ताटच बसणार, असं ठरवून सुद्धा उद्या ते होईलच असं नाही. याचं कारण असं, तुम्ही जे ठरवताय ते तुमच्या कॉन्शियस माइंडने ठरवताय आणि आपलं पोश्चर घेणं हे जे काम आहे ते मनाचं आहे, म्हणजे ते सबकॉन्शियस माइंडचं आहे. त्यामुळे आपल्याला सबकॉन्शियसली आपल्यामध्ये बदल घडवावे लागतील आणि त्यासाठी तुमच्याकडे दोन पर्याय आहेत. त्यातला एक पर्याय आहे आपल्या डोळ्यांवरती नियंत्रण ठेवणं आणि दुसरा पर्याय तो मी तुम्हाला नंतर सांगेन, कारण नक्कीच तो योगासनांशीच संबंधित असणार आणि म्हणून मी तुम्हाला ते सजेस्ट करणार आहे. आज मी तुम्हाला भरपूर योगासने आणि स्ट्रेचेस दाखवणार आहेत की ज्यामुळे तुमच्या पाठीचं पोक जाईल, तुमच्या मानेला आलेला बेंड जाईल, तुमची मान आणि पाठ सरळ स्थितीमध्ये राहील आणि तुम्हाला खूप आरोग्य लाभणार आहे. ही एक सवय तुम्हाला बरंच काही देऊन जाईल. तुम्ही फक्त या मागचं सायन्स समजून घ्या. पाठ ताट का ठेवायला पाहिजे, मग कशी ठेवू शकतो, आता सबकॉन्शियसली हे सगळं होतं हे मी सांगितलं, कसं होतं, मग आपण काय करू शकतो, हे सगळ्या गोष्टी जरा समजून घ्या. हे बघा, त्यातला एक पर्याय मी तुम्हाला सांगते, तो म्हणजे तुमच्या डोळ्यांवरती नियंत्रण ठेवणं. जर तुमचे डोळे आता असे खाली आहेत तर याचा अर्थ तुमच्या पाठीचं आणि डोक्याचं पोश्चरसुद्धा असंच असणार आहे. तर तुम्हाला जर पाठीला सरळ ठेवायचे, मान सरळ ठेवायचे, तर तुम्ही जे काही काम करत आहात, समजा मोबाईल बघत आहात, तर तुम्ही काय केलं पाहिजे, हे बघा, तर इथे चेअर आहे, तुमचं मोबाईलवर जर काम आहे तर तुम्ही असं बसू शकता आणि डोळ्यांना समोर ठेवू शकता. मग मोबाईल समोर घेऊ शकता, मग तुम्ही हात वरती ठेवा किंवा मोबाईलसाठी स्टँड घ्या, बाकी तुम्ही काही ॲडजस्टमेंट्स करा, पण डोळे तुमचे सरळ जर राहतील, समोर जर राहतील तर तुमची पाठ आणि मान सरळ राहील. सगळ्यात सोपा उपाय, आत्तापासून करायला सुरुवात करा. आत्ता तुम्ही मोबाईलवरती हा व्हिडिओ पाहत असणार किंवा लॅपटॉपवरती पाहत असणार, करून बघा. तर लॅपटॉपवरती काम करतायत किती जण I T क्षेत्रामध्ये काम करत असतात. हा तुम्हाला एक सांगते मी, मला हा विषय कसा तुमच्यासमोर मांडावासा वाटला ते मी तुम्हाला सांगते ते मी तुम्हाला सांगते. आता गेल्या काही दिवसांपूर्वी आमच्या योग वर्गाला एक मुलगी जॉईन झालेली आहे उपचारासाठी. तर तिचं वय पंचवीस वर्ष आहे. तिला गेल्या आठ महिन्यांपूर्वी पाठीचे काहीही विकार नव्हते आणि छान आरोग्य हो तिच्याकडे होतं. आता गेल्या आठ महिन्यांमध्ये जेव्हा तिला जॉब लागला, I T क्षेत्रात आहे ती कामाला, जेव्हा तिला जॉब लागला तेव्हा ती दिवसभरातून एक आठ ते दहा तास काम करते, कधी कधी ओव्हरटाईम बारा तासही काम होत असतं. तर अशा वेळेस कंटिन्युअसली मान अशी जरा खाली राहते आणि तिच्या पाठीला पोक असा आलेला आहे की ती जेव्हा सरळ करायचा प्रयत्न करते, तिला सरळ बसायला सांगितलं मी प्राणायामाच्या वेळेस, काही योगासनांच्या वेळेस, की लगेच तिच्या पाठीत भरतं. तर यामागे त्याचं रिझन असं आहे की आपल्या पाठीच्या कण्याला आपण कितीतरी तास असं वाकवून ठेवलं आहे, मग अचानक जर सरळ केलं तर पाठीत भरणारच आहे. इथे योगासनं उपयोगी ठरतात. म्हणजे तुम्हाला योगासनातून जे बेंड्स मिळतात, जिथे आपण forward bend, backward bend, twisting करतो, काही स्ट्रेचेस आता मी दाखवणार आहे, त्यात ट्विस्ट आहे, त्यात आपण सोपे सोपे असे प्रॉप्स घेऊन चेअर, भिंत असे आपण आधार घेऊनही काही स्ट्रेचेस करणार आहोत. त्यामुळे तुमची पाठ जरा लवचिक होते आणि तुमच्या पाठीमध्ये आपल्याला काहीही जर मुवमेंट करायची असेल तर सहजता येते, पाठ भरणार नाही, पाठ दुखणार नाही आणि मग आपण आपलं पाठीचं आरोग्य मिळवू शकतो. तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली, डोळ्यांचं महत्त्व. तुम्हाला डोळे जर समोर असतील आणि मग तुम्ही काम करा, तुम्ही अभ्यास करा. लहान मुलांनाही तुमच्या मुलांना सांगा की जर अभ्यास करतात तर आपण टेबल घ्यायला पाहिजे किंवा अशी सिस्टम करायला पाहिजे की ज्या डोळे समोर राहतील आणि मग इथे अभ्यासाची पुस्तकं ठेवून तुम्ही अभ्यास करू शकता. तर आता तुम्ही माझ्यासोबत एक प्रयोग करा. जरा उभे राहा, उभं राहून दोन्ही पायांमध्ये थोडंसं अंतर घ्या, अगदी खांद्यांमध्ये आहे तितकंच. त्यानंतर नजर समोर स्थिर करा, दोन्ही हात असे वरती घ्या आणि मग ताडासन करा. आता तुम्ही हेच ताडासन डोळे बंद करून करा. करून पाहिलं? मग आता तुम्हाला लक्षात आलं असेल की डोळे बंद करून बॅलन्स करणं किती कठीण आहे. म्हणजे डोळ्यांवरती आपला पूर्ण शरीराचा बॅलन्स अवलंबून आहे. आपले डोळे ठरवत असतात, आपले डोळे मेंदूपर्यंत सिग्नल्स पोहोचवत असतात की आपण बॉडीचा बॅलन्स कसा ठेवायचा आहे, कुठे तोल न्यायचा आहे, कसा सांभाळायचा आहे. तर त्यामुळे डोळ्यांचं महत्त्व लक्षात घ्या. आणि मी तुम्हाला आता जी एक टिप सांगितली, जो एक उपाय सांगितला, जो खूप सोपा आहे, तो तुम्ही नक्की करून पहा. आता आपण योगासनांकडे, स्ट्रेचेसकडे वळूयात.
हे बघा, इथे एक अशी भिंत तुमच्याकडे तर नक्कीच असणार. कुठेही तुम्ही ऑफिसमध्ये काम करत असाल तेव्हा तुम्ही हे स्ट्रेचेस करू शकता किंवा घरात करू शकता. अभ्यास सुरू असताना सुद्धा मध्येच ब्रेक घेऊन तुम्ही करू शकता. हात समोर ठेवायचे असे आणि मग असा बेंड करायचा. खुर्ची समोर घेतली की असाही बेंड तुम्हाला करता येईल. आता तुम्हाला एक लक्षात घेणं महत्त्वाचं आहे की आपल्याला ना लॉजिकली जरा विचार केला तर काय लक्षात येईल की जर आपल्याला पाठीचा कणा असा झालेला आहे आणि तो आपल्याला जर सरळ करायचा आहे तर नक्कीच बॅकवर्ड बेंड आपल्याला महत्त्वाचं आहे हे आपल्याला समजेल. पण आपले मसल जरा वेगळं काम करत असतात. कशा पद्धतीने ते तुम्हाला दाखवते. आता समजा आपल्याला असं बसण्याची सवय आहे, असे बसतायत किंवा असं भिंतीला अशी पाठ टेकून कंबर पुढे घेऊन असे आपण बसतोय, एक पाय दुसऱ्या पायावरती टाकून बसतोय. तर यामध्ये आपल्या पाठीला अशी सवय लागलेली आहे की एका पोझिशनमध्ये भरपूर वेळ बसून राहणं, प्लस जे मसल्स किंवा जे बोन्स बसण्यासाठी निर्माण केलेले आहेत शरीरामध्ये त्याचा वापर इथे होत नाही. बघा आता सगळं वजन कुठे आहे, टेलबोनवर आहे. आणि टेलबोनचा वापर बसण्यासाठी करायला नाही पाहिजे, कारण बसण्यासाठी पेल्विक बोनचा वापर होतो, बसण्यासाठी ग्लुटियस मॅक्झिमस म्हणजे या ग्लूट्स मसल्सचा वापर होतो. पण या पोझिशनमध्ये होत नव्हता, सगळं टेलबोनवरती गेलं. टेलबोन म्हणजे माकड हाड, या माकड हाडावरती सगळं वेट केलं. मग माकड हाडाचे त्रास किंवा कमरेचे त्रास उद्भवू शकतात. मग अशा वेळेस आपण काय करायचं, अचानक बॅकवर्ड बेंड नाही करायचा. जर आपल्याला ही सवय लागलेली आहे ना तर याचा अर्थ इथले मसल्स सगळे तुमचे टाईट झालेले आहेत आणि हे मसल्स आहेत तुमचे छातीचे, ते तुम्हाला पुढे खेचून आणतात. मग आपण या मसल्सना स्ट्रेच करण्यासाठी, पाठीच्या मसल्सना स्ट्रेच करण्यासाठी आधी रिलॅक्स करणं महत्त्वाचं आहे. समजलं? परत सांगते तुम्हाला, जर स्ट्रेच करायचं आहे तर स्ट्रेच करण्याआधी त्या मसल्सना रिलॅक्स करणं गरजेचं आहे. तुम्ही त्याला रिलॅक्स केलं की मग तुम्ही हवं तसं वळवू शकता, वाकवू शकता आणि पुढची योगासनं स्ट्रेचेस करू शकता. तर काय करा, इथल्या इथे दोन्ही पायात अंतर घ्या, हात जरा वरती घ्या आणि अजून फॉरवर्ड बेंड वाढवा असा. आता इथे कसं आपल्या प्रत्येकाची लवचिकता वेगवेगळी असणार, काही जण इथपर्यंत जातील, काही जण पुढे जातील, अजून पुढे जातील, ते सगळं तुमच्यावर अवलंबून आहे. जरा रोज क-, केलं तर पाठीमध्ये सहजता येईल आणि बऱ्यापैकी जमायला लागेल. मग पाय जोडा, पुढे जा, हाताने असं घट्ट पकडा, आवळून धरा पायांना आणि हे दंड आहेत, आर्म्स आहेत, यांनी पायांना आतल्या दिशेने ओढायचं, आकुंचित करून घ्यायचं. इथून ग्रॉइन्समधून चांगला बेंड मिळतोय मला, लोअर बॅकमधून बेंड मिळतोय, त्यामुळे माझे मसल्स बऱ्यापैकी पाठीचे रिलॅक्स झालेले आहेत. त्यानंतर बॅक स्ट्रेट ठेवून पण आपण या पद्धतीने जरा बेंड करायचा आहे. इथे मी कसा केलाय तो बघा, शोल्डर्स मागे पुल केलेत. खूप सोपं आहे, पण तुम्ही आत्ता माझ्यासोबत करू शकता. पाय डिस्टन्स आहे. आता इथे आपण एक हात खाली लावूया.
हे दुसऱ्या बाजूलाही करा. तुमच्याकडे एवढा एक टेबल असेलच, एक ते दीड फूट उंचीचा टेबल घ्या आणि त्यावरती दोन्ही हातांचे कोपरे ठेवून द्या. हाताने नमस्कार करा. हात असे ड्रॉप होऊ देऊ नका, हात असेच ठेवा आणि डोकं शक्य तितकं खाली जाऊ देत. गुडघ्यांमध्ये मी अंतर घेतलंय जेणेकरून मला डोकं खाली ओढून घेता येईल. इतकं बरं वाटतं माहिती आहे, खांदे आणि पाठ मोकळी होते आणि त्यामुळे तुमचे सगळे मुवमेंट्स इझी होतील. पुढचे स्ट्रेचेस पाहूयात. दोन्ही हात वरती घ्या, कंबर मागे घ्या आणि छाती भिंतीच्या दिशेने ढकला. यानंतर मार्जरासन करूया. कंबर अशी वरती, पाठ खाली, डोकं वर. मग पाठीला पोक काढा. यानंतर असंच पोटावरती झोपा आणि या स्थितीमध्ये काही काळ थांबा. सालंब भुजंगासन करा. सालंब भुजंगासनात हातावरती वजन घेऊ नका, हात असे वर घ्या, पूर्ण पाठीवरतीच वजन घ्या. यामुळे पाठीचे स्नायू तुमचे बळकट होतील. विश्रांती घ्या. मग पाठीवरती झोपा. दोन्ही हातांनी पायांचे अँकल्स किंवा टाचा पकडा आणि कंबर वर घ्या. कंधरासन. पाठीला थोडासा ट्विस्ट मिळू देत, त्यासाठी तुम्ही हा ट्विस्ट करा आणि एवढा टेकला नाही गुडघा तरी चालेल, जरा वरती राहिला तर खाली उशी ठेवा गुडघ्याच्या. आणि हेच दुसऱ्या पायानेही करा. तर अशा पद्धतीने तुम्ही अनेक योगासनांचा वापर करू शकता, उपयोग करून घेऊ शकता. स्ट्रेचेस तर आपण पाहिले, सगळे सोपे होते. आणि हे सगळं कसं आहे, तुम्ही सुरुवात केलीत की तुम्हाला त्याचे परिणाम अनुभवता येतील. अनेक जणांचं असं होतं की आता चाळीस पंचेचाळीस वय झालंय आणि आता काय पाठीला पोक येणारच, माझं पोश्चर बिघडणारच असं वाटतं आणि आपण सोडून देतो. आणि हे सगळं आपल्या आजूबाजूला कशा पद्धतीचे लोक आहेत यावरती अवलंबून असतं. तुम्ही सैनिकी चाल बघितली आहे का? सैनिकांना नेहमी ऑर्डर असते की तुम्ही पाठ सरळच ठेवायची आहे आणि त्याच प्रकारे चालायचं आहे. त्यामुळे त्यांना ऑर्डर काय मिळते की पाठ सरळ ठेवणं आणि सैनिकी चाल कायम ठेवणं. तशीच आपल्याला काय ऑर्डर मिळत असते, बाजूच्यांकडे बघून आपल्या मनामध्ये किंवा आपल्या अंतर्मनावरती त्याचे परिणाम झालेले असतात आणि म्हणून आपण असं पोश्चर घेतलेलं असतं. तर तुम्ही पाठ सरळ ठेवायला सुरुवात करा. तुमच्या आजूबाजूची मंडळी किंवा तुमच्या घरातले तुमचे कुटुंबीय सर्वांनाच या चांगल्या सवयी मिळतील, तुम्हाला उत्तम आरोग्य मिळेल. आणि अशा चांगल्या सवयी तुमच्या जीवनामध्ये अंतर्भूत केल्या की तुमच्या चित्तावरती, तुमच्या शरीरावरती सुपरिणाम होईल आणि त्यामुळे तुमचं जीवन बदलेल.